रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
बेणसेत रमजान ईद निमित्त घडले हिंदू मुस्लिम ऐक्याचे अनोखे दर्शन. गळाभेट घेत दिल्या एकमेकांना ईदच्या शुभेच्छा. मुस्लिम बांधवांनी अत्यंत उत्साही वातावरणात केला ईद सण साजरा. गुलाब पुष्प व गोड पदार्थ देत रमजान ईदच्या दिल्या एकमेकांना शुभेच्छा. पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून प्रसन्न मनाने मुस्लिम बांधवांनी केले नमाज पठण. संपूर्ण देशभरात मुस्लिम बांधवांनी रमजान ईदचा पवित्र सण अत्यंत उत्साही वातावरणात साजरा केला. रायगड जिल्ह्यातील बेणसे येथील जामा मस्जिदमध्ये दिनांक एकतीस सोमवारी सकाळी मुस्लिम बांधवांनी नमाज पठण करून ईद सण उत्साहात साजरा केला. यावेळी मुस्लिम बांधवांची नमाज अदा करण्यासाठी गर्दी झाली होती. बेणसेत रमजान ईद निमित्त हिंदू मुस्लिम ऐक्याचे अनोखे दर्शन घडले. येथील मस्जिदमध्ये हिंदू, मुस्लिम, बौद्ध व सर्व धर्मीय बांधवांनी एकत्रित येत शांततापूर्ण व एकोपा जोपासत ईदचा आनंद द्विगुणित केला. यावेळी गळाभेट घेत एकमेकांना ईदच्या शुभेच्छा देण्यात आल्या. मुस्लिम बांधवांनी अत्यंत उत्साही वातावरणात ईद सण साजरा केला. उपस्थित मान्यवर व नागरिकांना मुस्लिम बांधवांनी गुलाब पुष्प व गोड पदार्थ देत रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या. पवित्र रमजान सुरू असताना लहान मुले, तरुण व मुस्लिम बांधवांनी रोजे उपवास देखील करण्यात आला. ईद निमित्त पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून प्रसन्न मनाने मुस्लिम बांधवांनी नमाज पठण केले. बेणसे झोतीरपाडा विभागात गेले कित्येक वर्षापासून हिंदू, मुस्लिम, बौद्ध बांधव अतिशय गुण्यागोविंदाने नांदतात. एकमेकांच्या सण व उत्साहात आनंदाने सहभागी होतात. येथील सर्व धर्मीय एकोपा व सामाजिक सलोखा संपूर्ण जिल्ह्याला आदर्शवत ठरावा असाच आहे. त्यामुळे बेणसे येथील ईदच्या सणाला सारेच जण आवर्जून उपस्थित राहतात. मुस्लिम बांधवांकडून यावेळी मिळणारे प्रेम व जिव्हाळा सर्वांना गहिवरून टाकणारा होता. खऱ्या अर्थाने रायगड जिल्ह्यात सर्वत्रच रमजान ईदचा सण उत्साही वातावरणात व धूमधडाक्यात साजरा झाल्याचे पाहावयास मिळते. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.